Kurla Bhabha रुग्णालयाच्या सर्व कर्मचारी वृंदांतर्फे आज 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व देशवासियांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
मॅडम, एकूणच काय सांगाल, भाभा हॉस्पिटलमध्ये तुम्ही सर्व कर्मचारी अनेक वर्ष कामं करतायत, अनेक वर्ष सेवा रुग्णांना देताय, एकूणच तुम्ही काय सांगाल याविषयी?
Kurla Bhabha रुग्णालयात सर्व प्रकारच्या रुग्णसेवा देण्यासाठी सर्व विभाग आमच्याकडे कार्यरत आहे आणि सर्व कर्मचारी वृंदांतर्फे रुग्णांना अगदी माफक दरामध्ये सेवा उपलब्ध केलेल्या आहेत. आणि Kurla Bhabha रुग्णालयातर्फे कुर्ला विभागातील सर्व रुग्णांना माझी अशी विनंती आहे की इथल्या ज्या काही सुखसुविधा उपलब्ध आहेत त्या सर्वांनी त्या सुविधांचा लाभ घ्यावा.